नमस्कार. माय मराठी समूह आयोजित आणि DeepSharan चॅनल प्रस्तुत याचा करा पुन्हा चौरंग या स्पर्धेसाठी मी क्षितिजा राहुल देऊसकर माझे स्वलिखित सादर करीत आहे. मला नाही म्हणायच्या कविता, मला नाही म्हणायच्या कविता, ना दाखवायचे माझे कौशल्य, निव्वळ हळहळ व्यक्त करून मेणबत्ती हातात धरण्याचे शल्य. घराबाहेर पडता तो छेडतो, घराबाहेर पडता तो छेडतो, गर्दीत इथे तिथे स्पर्श करू पाहतो, त्याची वासनांध नजर अंगावर येते. विकृत विचारांना वेळीच ठेचले नाही याचा पश्चाताप होतो. तिने सांभाळले घरही, तिने सांभाळले घरही, दाखवले बाहेरच्या जगात आपले कसब आणि एका वळणावर पुरुषापेक्षा गेलीही पुढे, झाली यशस्वीही. संपलं, संपलं तिथंच तिच्याबद्दलचा मान सन्मान, पोकळ आत्मीयता, ती केवळ आणि केवळ तृष्णा भागवण्याचे साधन. दुखावला पुरुषी अहंकार, दुखावला पुरुषी अहंकार. कारण काय अगं तू एक स्त्री, कारण काय अगं तू एक स्त्री. हा दोष नाहीच मुळी, हा दोष नाहीच मुळी. खोटा आव आणणाऱ्या पुरुषाची खरी पुरुषवृत्ती बाहेर येतेच, वेळ नाही लागत. आता तुझ्या रक्षणाची, तुझ्या आत्मसन्मानाची जबाबदारी केवळ तुझीच, केवळ तुझी. विसर ऐकलेले महाभारत, विसर ऐकलेले महाभारत. कुचका वास यायच्या आधीच त्या विचलित दुःशासन वृत्तीला, त्या लालसेला नष्ट करायची जबाबदारी तुझी. खरं सांगू आता तू बदल, खरं सांगू आता तू बदल. आतताईपणाने भरलेले हे जग कुठं फोडणार वाचा ग? खरं सांगू आता तू बदल, खरं सांगू आता तू बदल. ज्यांना निवडून दिले आपण ते न्यायनिवाडा करतील म्हणून बघे होऊन गप्प बसण्याची संपली ग वेळ. गरज आहे ती कठोर पावले उचलण्याची आणि एक घाव दोन तुकडे करण्याची. कायदा हातात घ्यायचा नाही म्हणून केवळ दुःख व्यक्त करण्याची संधी आहे का उरली? की हे सत्ताधारी तेवढाच पर्याय ठेवत आहेत आपल्यासमोर? धिक्कार आहे अशा न्यायव्यवस्थेचा, जिथे न्यायदेवता डोळ्यांवर पट्टी बांधून अगणित अत्याचार होताना पाहूनही अपराध्यांना स्वैराचार करून सामान्य लोकात डोके वर काढून मोकाट फिरताना पाहूनही जणू धृतराष्ट्र भूमिकेत आहे. सोकावलेत, सोकावलेत सारे आणि त्यांना बघून होत आहेत इतर असंख्य कौरव तयार. कोण काय करणार माझं, कोण काय करणार माझं? माझी क्षणिक भूक, माझी क्षणिक भूक, भूक हो ती भागली ना जी समोर असेल तिच्याकडून. झालं, झालं तर मग. हा पुरुष असाच का, हा पुरुष असाच का? असाच राहणार असेल तर खरं सांगू आता तू बदल, खरं सांगू आता तू बदल. एकच पर्याय आता, एकच पर्याय आता. तिने सतत एक हत्यारच जवळ बाळगावे आणि स्त्रीत्वावर हल्ला करणाऱ्या मनोवृत्तीला कसेही करून अपंगच करून टाकावे. बदललेली ती तुझ्या अस्तित्वाला धक्का असेल रे पुरुषा, बदललेली ती तुझ्या अस्तित्वाला धक्का असेल रे पुरुषा. म्हणून म्हणते ती बदलायच्या आधी खरं सांगू आता तू बदल, आता तू बदल.